रेतीत गाडलेला गुन्हा, तहसीलदारांच्या डोळ्यादेखत सुरू अवैध रेती तस्करी. Bureau report, Vainganga news live network. Aheri, Manoj Gedam, तालुका प्रतिनिधी. अहेरी तालुक्यातील आलापल्ली व अहेरी परिसरात नद्यांमधून सुरू असलेल्या अवैध रेती उपशावर प्रशासनाचे सातत्याने होणारे दुर्लक्ष आता गंभीर व चिंताजनक बनले आहे. स्थानिक नागरिकांनी दिलेल्या लेखी तक्रारीनुसार प्रत्येक रात्री अवैध रेती उपसा टँक खुलेआम सुरू असून हे सर्व प्रशासनाच्या नजरेसमोर घडत आहे. मात्र कारवाईचे केवळ आश्वासन देण्यात येत असून प्रत्यक्षात काहीही होत नसल्याचा आरोप करण्यात येत आहे. रेती तस्करांचे मनोबल इतके वाढले आहे की त्यांनी नदीपात्रातच आपले साम्राज्य उभे केले आहे. शासकीय यंत्रणा मात्र मूकदर्शकाची भूमिका घेत असल्याचे चित्र आहे. काहींनी तर संबंधित अधिकाऱ्यांवरच या तस्करीला पाठीशी घालण्याचा आरोप केला आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना एकनाथ शिंदे गट आता आक्रमक भूमिका घेत मैदानात उतरली आहे. जर प्रशासनाने कारवाई केली नाही तर आम्ही स्वतः गाड्या थांबवू, असा इशारा पक्षाच्या वतीने देण्यात आला आहे. आमच्या कार्यकर्त्यांना काही इजा झाली तर त्याची जबाबदारी प्रशासनावरच असेल, असा स्पष्ट इशाराही त्यांनी दिला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून स्पष्ट आदेश देण्यात आले असतानाही अहेरी विभागात त्याचा कुठलाही प्रभाव दिसून येत नाही, ही बाब अधिक धक्कादायक आहे. त्यामुळेच हे सर्व रेतीत गाडलेला गुन्हा नाही ना, असा संशय आता अधिक बळावत आहे. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.